दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चकमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यज्ञेश प्रमोद फुटाणे आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारताच्या संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत हा विविधता राखता असलेला आगळा वेगळा देश आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या सर्व बालमित्रांनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, माझे नाव वेदिका संदीप पाटील. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. हा दिवस आपण प्र प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगात सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हिंगमिरे.
रंगांचा आभाळ यात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेले माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वरद आहे. आज सव्वीस जानेवारी. माझा नमस्कार. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतामध्ये संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. आपण सर्वांनी मिळून भारताला जगातील एक चांगला देश बनवण्यास बनवण्यास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकता आहे, आमची शान म्हणूनच आहे. भारत देश महान आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा राहुल देसाई. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लेखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाशय पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या किलबिलार बालमित्र मैत्रिणी, मी आज तुम्हाला सव्वीस जानेवारी याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. नमस्कार, माझे नाव प्रांजल प्रकाश गुरव. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमच वंदन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राजघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधान आदर, ज्याने दिला आपणा जगण्या शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून वेगवेगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने राहत आहे. विविधतेत एकता आहे आमची शान आहे. विविधतेत एकता आहे आमची शान आहे. म्हणून आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगाला ध्वजाला माझे भाषण भाषण पूर्ण करून संपवते. जय हिंद.
विविधतेत एकता आहे, आमची शान म्हणूनच आहे. आमचा भारत देश महान आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्राजक्त सातापकर. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राजघटनाचे शिल्पकार म्हटले जाते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शुद्ध भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमले माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वर आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान अंमलात आले.
प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला संविधानाविषयी चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगाचा आभाळ सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळ सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराली संदीप गुरव. मी इयत्ता श्रीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान अंमलात आले. भारतीय संविधान आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत विविध एकता असलेला आगळा वेगळा देश आहे. भारत देश आपल्याला शांतता एकतेची शिकवण. मला माझा भारत देश खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, उपस्थित मंचावरील मान्यवर यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाकडे वळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव अनिल मानगावकर आहे. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या भारत देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. हा दिवस आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायला शिकवतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक वर्ग, शिक्षक व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या निमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय शिल्पकार आहेत आणि संविधानानुसार आपल्या देशाचा राज्यकारभार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान हे जागतिक सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत आणि आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपल्या भारत देशाला आदर्श देश बनवण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद.
भारत देश आमचा महान स्फूर्ती देते आमचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि ते उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेयस प्रमोद फुटाणे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून आपण उत्सवात साजरा करीत आहोत. हा दिवस आपल्या भारत देशाचा सुवर्ण दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने आकार मिळवून देण्याचा अनेक अनेक शूरवीरांनी हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी उंच राहू दे जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रो, आज सव्वीस जानेवारी संपूर्ण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होत आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला प्रथमतः भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी भारतीय प्रजासत्ताक तानाजी कांबळे, मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान निर्मितीमध्ये मोलाचा वाटा आहे, म्हणून त्यांना संविधान म्हणजेच राज्यघटनेचे शिल्पकार असे संबोधले जाते. संविधान अंमलबजावणीपासून आपले राष्ट्र प्रजासत्ताक बनले. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताकाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताची राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरूंनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती.
सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात सव्वीस जानेवारी.
माझे नाव आरती आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही विनंती. उजाडली या प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभा, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभा. देशभक्ती देशप्रेम संचार आज चराचरा, देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरा. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती, म्हणून तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण भारतीय दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या अभिमानाने उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली. संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्यांची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, त्यांची पुढील वाटचाल काय असेल, लोकांच्या कल्याणासाठी कोणती योजना राबवल्या जातील, भारताची एकता एकात्मता काय करावे लागेल हे सारे ठरवण्यासाठी आपल्या देशाने राज्यघटना बनवण्यात आली. स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले स्वातंत्र्य आदरांजली वाहिली जाते. शेवटी म्हणेन, या माझ्या भूमी या महाराष्ट्र.
सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रीती विशाल इंगळे. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक
सजला उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी ज्यांनी भारत देश घडवला. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्या दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव सृष्टी सचिन रावण. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत.
आज हा दिवस भारतभर मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवशी प्रत्येक भारतीयाने देशात शांतता व समानता राखण्याची प्रतिज्ञा करूया व तिचे पालन करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा आमुचा ध्वज उंच उंच फडकूया, तिरंगा आमुचा ध्वज उंच उंच फडकूया, प्राणप्रमाणे लढून आम्ही शान त्याची वाढूया, प्राणप्रमाणे लढून आम्ही शान त्याची वाढूया. जय हिंद, जय भारत.